जव्हार तालुका आदिवासी बहुल भाग असून या ठिकाणी पतंगशहा कुटीर रुग्णालयातील रुग्णांना रक्तदानाची आवश्यकता भासत असते. त्यामुळे पतंगशहा कुटीर रुग्णालय जव्हार येथील पेशंटना भासणाऱ्या रक्ताची गरज बघून श्री गणेशाय नमा मंडळ कोगदा नंबर 1 येथील राजू चौधरी, जयेश सांबरे आणि भालचंद्र डोके यांच्या संकल्पनेतून गावातील सर्व तरुणांनी एकत्र करून कोगदा 1 येथील जुनी ग्रामपंचायत कार्यालय येथे पतंगशहा कुटीर रुग्णालय जव्हार येथील रक्तपेढी यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर संपन्न झाले. या रक्तदान शिबिरात एकूण 22 पिशव्या रक्तसंकलन करण्यात आले असून सदर रक्त जव्हार परिसरातील रुग्णांना त्यांची मदत होणार असल्याची माहिती रक्तसंकलन अधिकाऱ्यांनी दिली. तसेच सदर रक्तदान केलेल्या सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देण्यात आले व रक्तदान शिबिर आयोजन केल्याबद्दल सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यासारखे सामाजिक कार्य व नाविन्यपूर्ण उपक्रम इतर गणेशोत्सव मंडळांनी राबवण्यास आपल्या भागातील रुग्णांना त्याची मदत होईल, असे मत रक्तसंक्रमण अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच कोगदा नंबर 1 श्री गणेशाय नमा मंडळातील पदाधिकारी, गावातील तरुणांनी एकत्र येऊन सदर रक्तदान शिबिर आयोजित केल्याबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे. श्री गणेशाय नमा मंडळाने पहिल्यांदाच हे शिबिर आयोजित केले होते. श्री गणेशाय नमा मंडळातील पदाधिकारी, गावकरी यांनी शिबिर घेतल्याचा खूप आनंद झाला. हा उपक्रम यापुढे आम्ही दरवर्षी करू आणि रक्तदानासारखा उपक्रम वाढवू, असा विश्वास त्यांनी यावेळी दिला.